इचलकरंजीत हमाली वाहतूक टेम्पो चालकांचा बेमुदत संप, पोलिसांकडून होणारी अवास्तव दंडाची आकारणी बंद करण्याची मागणी. पोलीस प्रशासन टेम्पो चालकांवर अवाजवी दंडाची आकारणी करत आहेत. या विरोधात इचलकरंजी शहरातील PLC सायझिंगमध्ये हमाली व वाहतूक करणाऱ्या टेम्पो चालकांनी बेमुदत संप पुकारलाय. इचलकरंजी शहरामधील PLC सायझिंगमध्ये तयार होणाऱ्या बिंबांची लांबीही जास्त असते. टेम्पो चालकांना बिंबाच्या संख्येनुसार हमाली व वाहतूक ठरलेली आहे. मुळातच व्यावसायिक स्पर्धेमुळे सदरचे वाहतुकीचे दर हे अत्यल्प आहेत, तर यंत्रमाग व्यवसाय हा शहरामध्ये सर्वत्र विखुरलाय. रस्त्याची रुंदी कमी असल्या कारणानं मोठे टेम्पो सदर कारखान्यापर्यंत पोहोचू शकत नाहीत. यासाठी लहान टेम्पोचा वापर करून कारखानदारांना बिंबे पोहोचवावी लागतात. मजुरीच्या हिशोबानं व टेम्पोच्या आकारानुसार बिंबांची वाहतूक करावयाची झाल्यास मोठ्या टेम्पोमध्ये 1 ते 2च बिंब बसू शकतात. डिझेलचा खर्च, हमाल व चालक यांचा पगार याचा मेळ बसत नाही. सदरचा व्यवसाय याच पद्धतीनं वर्षानुवर्ष चालू असतानाही एखादा अपघात झाला याला कारणीभूत सर्वच टेम्पो चालकांना धरून चालणार नाही. रस्त्यावरील सुरक्षित वाहतूक करण्यासाठी वाहनधारक व टेम्पो असोसिएशनने कटिबद्ध आहे. त्यामुळे आम्हाला पूर्वीप्रमाणेच व्यवसाय करण्यास पोलीस प्रशासनानं परवानगी द्यावी व अवास्तव होणारी दंडाची आकारणी बंद करावी. यासाठी रविवारपासून सर्व टेम्पोधारकांनी बेमुदत बंद पुकारलाय. पोलीस प्रशासनाकडूनही होणारी दंडाची आकारणी रद्द होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील, असं संघटनेचे अध्यक्ष विजय पाटील यांनी सांगितलं. यावेळी उपाध्यक्ष सुनील पाटील, खजिनदार प्रवीण सूर्यवंशी, सेक्रेटरी प्रवीण यादव, राजू ढवळे, रोहित कवडे, मुबारक मसुदे, नितीन आंबी, आकाश निर्मळ, मल्लाप्पा बागेवाडी, मोहम्मद मुजावर, भीमराव बिराजदार, विशाल चव्हाण, स्वप्नील जाधव, नसरुद्दीन टक्कळगी, सुहास नेटके यांच्यासह सर्व टेम्पो चालक मालक हजर होते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.